सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधू या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत आजचे कापसाचे लाईव्ह बाजारभाव. मित्रांनो, बऱ्याच साऱ्या बाजार समित्यांचे आपल्या चॅनलला बाजारभाव अपडेट झालेले असून मित्रांनो ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला रोजचे कापसाचे बाजारभाव सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाऊ देता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले आजचे कापसाचे बाजारभाव. सर्वप्रथम बाजार समिती किनवट येथे आवक पाचशे चौदा क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार सहाशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे वीस रुपये, तर इथे सर्वसाधारण दर मिळत आहे मित्रांनो सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. समोरील बाजार समिती भद्रावती आवक येथे तीनशे अडुसष्ट क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती वडवणी येथे आवक ब्याण्णव क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार सातशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार साठ रुपये, तर सर्वसाधारण दर मिळत आहे मित्रांनो येथे सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आष्टी वर्धा येथे आवक पाचशे चौतीस क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर मिळत आहे सहा हजार सातशे रुपये, तर इथे सर्वसाधारण दर मिळत आहे मित्रांनो सहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. समोरील बाजार समिती आपल्याकडे पारशिवनी येथे आवक सातशे आठ क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळत आहे सहा हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर मिळत आहे येथे सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आपल्याकडे कळमेश्वर येथे आवक दोन हजार तीनशे बासष्ट क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर मिळत आहे येथे सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले आजचे काही बाजार समित्यांचे आजचे लाईव्ह बाजारभाव. तसेच मित्रांनो, तुमच्या बाजार समित्यांचा आपल्या व्हिडिओमध्ये उल्लेख झाला नसेल तर आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून समोरील व्हिडिओमध्ये तुमच्या बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्याला सांगता येईल. चला तर मित्रांनो, भेटू.